नमस्ते विद्यार्थी व पालक मित्रांनो आपल्या ब्राईट फ्युचर मेकर्स या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी प्राध्यापक अभिषेक पाटील तुमचे या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आजच्या या व्हिडिओमध्ये आपण ओबीसी कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहे जे पुढे जाऊन M H C E T असेल जे डबल ई असेल नीट असेल किंवा जर पॅरा सीईटी असेल अशा व्हेरियस एंट्रन्स एक्झामिनेशनचं प्रिपरेशन करणार असतील अशा विद्यार्थ्यांच्या बाबतीत caste certificate caste validity certificate या संदर्भात त्यांचे जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करणार आहोत सर्वप्रथम सेंट्रल लेवलला म्हणजे केंद्र शासनाच्या लेवलला OBC S C S T open आणि ईडब्ल्यू एस हे पाचच कॅटेगरी आहेत लक्षात घ्या त्यामुळं जे महाराष्ट्रामध्ये ओबीसी कॅटेगरीचे जे विद्यार्थी असतील जे N T one N T two N T three V G S B C and OBC किंवा मराठा समाजाचे असतील पण कुणबी सर्टिफिकेट असेल त्यांच्याकडे असे जे ओबीसी समाजातील विद्यार्थी आहेत हे सर्व महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रवर्गामध्ये त्यांचं वर्गीकरण केलेलं आहे परंतु सेंट्रल लेवलला ते सर्व विद्यार्थी ऍज अ ओबीसी म्हणून कन्सिडर केले जातात तर त्यासाठी त्या विद्यार्थ्यांकडे सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे मी अजून सांगतो सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट जे आहे हे काढणं गरजेचं आहे ज्या विद्यार्थ्यांकडे सेंट्रलचं ओबीसी सर्टिफिकेट नसेल आणि त्यांना एखाद्या सेंट्रल इन्स्टिट्यूटमध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल जसं I I T असेल एन आय टी असेल एम्स असेल असे जे वेगवेगळे सेंट्रल इन्स्टिट्यूट आहेत किंवा आता नीटचा फॉर्म चालू आहे नीटचा फॉर्म चालू असताना ज्या विद्यार्थ्यांना नीटमध्ये ओबीसी प्रवर्गातून फॉर्म भरायचा असेल पण त्यांच्याकडे एन टीचं सर्टिफिकेट असेल किंवा व्हीजीचं सर्टिफिकेट असेल एन टी टीचं सर्टिफिकेट असेल तर अशा विद्यार्थ्यांना सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे जरी तुमच्याकडे आता सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही सेंट्रल ओबीसी सर्टिफिकेट काढू शकता आणि त्याची पोच पावती तुम्ही तुमच्या फॉर्मला भरून जोडू शकता आणि जर पोच पावती नसेल तर तुमच्याकडे जे तुमचं आत्ता महाराष्ट्र राज्याचं जे ओबीसीचं किंवा जे तुमचं कॅटेगरीचं सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट तुम्ही अपलोड करू शकता फॉर्म भरायच्या वेळेस तुमच्याकडे ओरिजिनल सर्टिफिकेट असणं गरजेचं नाहीये तुमच्याकडे जरी नसेल सर्टिफिकेट तुमच्याकडे महाराष्ट्रातलं कॅटेगरीचं सर्टिफिकेट असेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता ज्यावेळेस तुमचा फॉर्म भरून होईल पण मात्र काउन्सिलिंगच्या राऊंडसाठी जे सेंट्रलचे जे काउन्सिलिंगचे राऊंड असतात एमसीसीचं राऊंड असेल किंवा ए डबल सी ट्रिपलचे जे राऊंड असतात ह्या राऊंडमध्ये तुमच्याकडे सेंट्रलचं सर्टिफिकेट असणं गरजेचं आहे सेंट्रलच्या सर्टिफिकेट बरोबर तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असणं गरजेचं नाहीये लक्षात घ्या कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट फक्त महाराष्ट्र राज्यापुरतं मर्यादित आहे म्हणजे जरी तुमच्याकडे महाराष्ट्र राज्याचं कॅटेगरीचे सर्टिफिकेट असेल आणि आणि तुमच्याकडे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट नसेल तर ते सेंट्रलच्या ऍडमिशन प्रोसेससाठी लागत नाही. फक्त महाराष्ट्र स्टेटचे जे काउन्सिलिंगचे राऊंड आहेत त्या महाराष्ट्र स्टेटच्या काउन्सिलिंगच्या राऊंडसाठी आपल्याला सेंट्रलचे जे सर्टिफिकेट्स आहेत ते सगळे सेंट्रलचे सर्टिफिकेट किंवा जे कास्ट कॅटेगरीचे सर्टिफिकेट आहेत किंवा जे कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट आहे किंवा नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट आहे, या सगळे सर्टिफिकेट तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा काउन्सिलिंगचा राऊंडचा फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत त्यांचे नीटचे फॉर्म भरले नसतील किंवा जे डबल ई मेन्सचे फॉर्म भरले नसतील किंवा सीयूईटी कॉमन युनिव्हर्सिटी एंट्रन्स टेस्टचे फॉर्म भरले नसतील तर त्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरून घ्यावा. ज्याची जी कॅटेगरी आहे त्यांना त्याच कॅटेगरीमध्ये फॉर्म भरावा, जेणेकरून तुमचा कास्ट कॅटेगरीमधला जो बेनिफिट आहे ते तुम्हाला घेता येईल. आत्ता जरी तुमच्याकडे ओबीसीचं सर्टिफिकेट नसेल सेंट्रलचं तरी तुम्ही काढू शकता. काढल्यानंतर ते तुम्हाला काउन्सिलिंग राऊंडसाठी लागणार आहे. तुमच्याकडे तीन महिने आहेत काउन्सिलिंग राऊंडसाठी, तर तुम्ही आत्ता सर्टिफिकेट काढून घेऊ शकता. लवकरात लवकर सर्टिफिकेट काढा आणि तुमचे जे डाऊट्स आहेत ते डाऊट्स शंभर टक्के आपण आपल्या युट्यूब चॅनल मार्फत तुमचे सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू. मी प्राध्यापक अभिषेक पाटील, जे एस पी एम युनिव्हर्सिटी, पुणे. धन्यवाद.